पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीराम मंदिर जागेवरनं दावे प्रतिदावे होत असताना बापू माने यांनी पत्रकार परिषद घेऊन नंदकुमार ताडे यांनी केलेल्या सर्व आरोपांचं खंडन करण्याचा प्रयत्न केला. माने यांनी गट नंबर 1121 संदर्भात सविस्तर कागदोपत्री खुलासा करत प्रशासनानं या जागेसंदर्भात योग्य तो निर्णय घ्यावा असं सांगितलंय. तर ताडे यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत खोटे दस्त केल्याचा आरोप माने यांनी केला. यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत मुंबई इथे आमरण उपोषण करणार असल्याचे पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आलंय. माने म्हणालेत की बाजारतळ येथील राम मंदिराची जागा चंद्रनंदन ताडे यांच्या वंशजांची आहे. नंदू ताडे हे बेकायदेशीर या जागेचा ताबा घेण्याचा प्रयत्न करतायत. मात्र वंश परंपरेनुसार ज्या व्यक्तींची ही जागा असेल त्या व्यक्तीला ही जागा आम्ही मिळवून देणारच आणि जागा मिळाल्यानंतर त्या ठिकाणी हनुमान मंदिर बांधणार आहोत असे बापू माने यांनी म्हटलंय. नंदकुमार ताडे यांनी माझ्यावरती केलेले आरोप हे बिनबुडाचे आहेत आणि ते त्यांनी पुराव्यानिशी सादर करावेत. मी फुले शाहू आंबेडकर विचारांचा कार्यकर्ता असून वंचित उपेक्षितांसाठीच नेहमीच कार्यरत राहिलो आहे. राम मंदिराच्या जागेचे प्रकरण आता अधिक संघर्षमय होताना दिसतंय. त्यामुळे प्रशासनानं या प्रकरणामध्ये तात्काळ लक्ष घालावं अशी मागणी आता होताना दिसतीये. यावेळी बापू माने यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
श्रीगोंदा तालुका शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे शिंदे गट या गटाचे तालुका अध्यक्ष नंदकुमार ताडे यांनी जे काल आरोप टाकले, माझ्यावर टाकले, परत धाकोजी सखाराम ताडे यांच्या वंशावर टाकले, हे सगळे आरोप खोटे आहे. खरी परिस्थिती 62 साली वंशावळ होऊन वाटपपत्र झालं त्या टायमाला नंदकुमार ताडे यांचा जन्म बी नव्हता. त्या टायमाला वंशावळ इथं धडधडीत लिहिलंय, धाकोजीचा मुलगा गंगाधर, गंगाधरचा मुलगा रूपचंद, रूपचंदचा मुलगा सारंग आणि इकडं धोंडीबाचा मुलगा त्रिंबक आणि प्रल्हाद. मग आता 62 साली हुकुमनामा जर कोर्टात होत असन वंशावळ प्रमाणे वाटपपत्र, तर मग हे चंद्रनंदन ताडे, शिवराज ताडे, हे शिवाजी ताडे हे कोणाचे वारीस समजायचे आपण? मग धाकोजीने जे खरेदी खत केलेली आहे गट नंबर 1207ची, त्या गटामध्ये काही जागा घर जागा व जमिनीसाठी व पंचासाठी खाली परत एक चतुर्सीमा रामाच्या मठासाठी लिहिलेली आहे व त्याला चतुर्सीमा दिलेली आहे. ते सगळं एका खरेदी खतातच आहे. मग अनलिगल रामाची जागेची खरेदी खत कुठं झाली? रामाची जागा ही एकदम सुरक्षित आहे, मंदिर सुरक्षित आहे आणि मंदिर सुरक्षित राहणार, पण त्याच्यामध्ये जे अनलिगल वारसाने जे घुसलेले आहे, तालुका प्रमुख शिंदे गटाचे, एकनाथ शिंदे गटाचे जे तालुका अध्यक्ष आहे, स्वतःला ते एकनाथ शिंदे समजतात श्रीगोंदामध्ये, असे ते दोन दोन ॲफिडेविट तयार करणारे, एक ॲफिडेविटमध्ये स्वतःच्या चुलत बहिणीच्या वारसाने मी ह्या गटात आलोय असं म्हणतात व दुसऱ्या गटात त्या चुलत बहिणीच्या वडिलांना बायकोच नव्हती, लग्नच झालं नाही असा ॲफिडेविट करणारा एकनाथ शिंदेचे तालुका अध्यक्ष नंदकुमार ताडे यांना माझा एकच प्रश्न आहे, मग तू नेमका काय भानगड आहे नेमका? तू एका भावाच्या ह्याच्यामध्ये असं लिहितोय, शपथपत्र देतोय, जबाब देतोय की त्या प्रल्हादचं लग्नच झालं नाही, आणि एका गटामध्ये असं बोलतोय की प्रल्हादच्या मुलीच्या वारस नसल्यामुळे मी त्या गटात मालक झालोय. जर एकनाथ शिंदे साहेब जर तुमचा तालुका अध्यक्ष असं जर करत असेल तर मग गोरगरिबांचे उद्या नेमकं काय घडन बुवा? एका एका ह्याच्यामध्ये ॲफिडेविटमध्ये म्हणतो किंवा त्याचं लग्न नाही झालं आणि एका ॲफिडेविटमध्ये म्हणतो आमच्या चुलत्याच्या लग्न होऊन त्याच्या मुलीला वारीस लागलो, हे कुठला न्याय आहे? म्हणून मी आव्हान केलं तहसीलदार साहेब, या गोष्टीवर तुम्ही लवकरात लवकर ताबडतोब काय असेल तुमची बैठक असेल काय असेल हे कागदपत्र आम्हा दोघांना नोटीस काढा, बाप्पू मानेला नोटीस काढा, चंद्रनंदनला नोटीस काढा आणि नंदू ताडेंना नोटीस काढा व याची शहानिशा करून जर कोण त्यात गुन्हेगार असला तर त्याच्यावर गुन्हे दाखल करा.
अन्यथा आम्ही आझाद मैदानावर एकनाथ शिंदे साहेबांचा व नंदकुमार ताड यांचा फोटो लावून उपोषण करणार आहे. लेटर पॅडचा कुठेही गैरफायदा केलेला नाही म्हणतात. तहसीलदार मध्ये त्यांनी अपील केले, त्यांचं लेटर पॅड हे करून ते माझ्याकडे पुरावा आहे. हे बघा, लेटर पॅडवर त्यांनी तहसीलदारला हे केलेलं आहे की तुम्ही ही जमीन 155 हे सगळे नाव कट करा व तिथं रामाचं मंदिराचं नाव लिहा. आम्हाला अभिमान आहे राम मंदिराचं नाव, पण तू कोण सांगणार? तू अनलिगल आलेला आहे. शिंदे साहेब, आम्ही तुमच्याकडे प्रस्ताव घेऊन येतो. ही जे काय असेल जमीन ही सगळी आम्ही रामाला देणार, पण ह्या पहिलं हे दोन ॲफिडेविटचं काय ह्याचं तुम्हाला आम्ही पहिलं जाब विचारणार. ठीक आहे, ही जमीन आम्हाला नाही, आमची नाही, यांची नाही, आमचं खरेदीगत खोटं, आम्ही जेलमध्ये बी जायला तयार आहे. पण त्याच्या अगोदर हे दोन ॲफिडेविट कसे केले ह्याचं आम्हाला तुम्ही उत्तर द्या एकनाथ साहेब. तुम्ही मुख्यमंत्री होते, तुम्ही आज लाईव्ह माजी उपमुख्यमंत्री साहेब आहे आणि त्याचे ते तालुका अध्यक्षपद ते म्हणतो लेटर पॅडचा मी कसा उपयोग करेन, माझ्याकडे हेडीव आहे, माझ्याकडे पत्रकार परिषदमध्ये घेतलेले सगळे कात्रण आहे. त्यांनी आमच्यावर आरोप केलेला आहे, आम्ही श्री रामप्रभूची जागा विकत घेतलेली. जर शेजारी आमच्या रामप्रभूंना 6 गुंठे म्हणून उतारा आहे, जर ही जागा उद्या आमच्या नावाने जरी झाली निकाल लावून तरी आम्ही ती श्री रामालाच देणार, पण तुला तिथं त्या रामामध्ये, रामाच्या मंदिरामध्ये अनलिगल घुसून देणार नाही. हे आमचं पहिलपासून वाक्य आहे आणि आत्ता बी आहे. तू जर चुकीचा जर ॲफिडेविट करून जर लोकांच्या वारसाला जर हे करत असशील आणि लोकांच्या वारसामध्ये जर स्वतःला मालक म्हणत असशील तर तू असे कितीतरी अपराधी केलेले हे आम्हाला माहीत आहे, आम्ही ते सगळे उघड करणार आहे. तो ती राम मंदिराची जागा आहे 2448 आणि ती राम मंदिराचीच राहणार, पण तिथं खरा वारीस येणार, तिथं खरा वारीस येणार, त्या खरा वारीसाला अधिकार द्या. मी एकनाथ शिंदे साहेबांना हात जोडून पाया पडून विनंती करतो, देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो, जो खरा वारीस आहे धाकोजीचा त्या व्यक्तीला तिथं द्या. धर्मादाय आयुक्ताचे पेपर काढा, त्याच्यामध्ये लिहिला तो की एकही वारीस शिल्लक नाही. अरे इतकं खोटं. आणि कुशाल म्हणतो मी त्या ट्रस्टचा अध्यक्ष आहे, दाखव ऑडिट. जर त्या शब्दाला जर तू परत जर बोलला तर आम्हाला कायद्याने उतरावं लागेल, मग तुला ऑडिट दाखवावं लागेल, तुला कागदपत्र दाखवावं लागते, तुला मंदिर कसं बांधकाम केलं हे दाखवावं लागेल, तू कोणती संस्था केली हे दाखवावं लागेल. हे बोलायला लावू नको आम्हाला. आम्हाला रामप्रभूच्या मंदिराला मिठीच नाही धरायचं. राम मंदिराची जागा आहे, राम मंदिर राहणार आणि राम मंदिराचा खरा वारीस तिथं येणार. जय श्रीराम.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.